नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 20 जून 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 10व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता लोखंडी कपाटसाठी राहील, दुसरा विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील, पाचवा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील, सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, आठवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नवव्या क्रमांकावर काच शेगडी 3 बर्नरसाठी 2 ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर काच शेगडी 2 बर्नरसाठी 2 ग्राहक विजेते होतील. 11व्या क्रमांकावर स्टील शेगडी 3 बर्नरसाठी 2 ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर स्टील शेगडी 2 बर्नरसाठी 2 ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर सिंगल शेगडीसाठी 3 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 20 जून 2025 शुक्रवारला 13/2 मधील 10व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 19 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय दिनेश बोर्डे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता लोखंडी कपाटसाठी राहील. संतोष काटकर, ग्राहक क्रमांक 57074, राहणार राजूर, लोखंडी कपाटचे विजेते. दुसरा विजेता 4x6 बेडसाठी राहील.
मारुती आत्राम, ग्राहक क्रमांक 58678, राहणार पारडी, 4x6 बेडचे विजेते. तिसरा विजेता 3x6 बेडसाठी राहील. मोहित सुटे, ग्राहक क्रमांक 56372, राहणार चिंचोली, 3x6 बेडचे विजेते. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. पियुष काकडे, ग्राहक क्रमांक 56826, राहणार वांजरी, टी टेबल काचचे विजेते. पाचवा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. राकेश पातुरकर, ग्राहक क्रमांक 55827, राहणार आरंभा, टीव्ही कॉर्नरचे विजेते. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. जोशना इंदे, ग्राहक क्रमांक 56254, राहणार वांजरी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. साईनाथ गेडाम, ग्राहक क्रमांक 56406, राहणार चंद्रपूर, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. माता डांगोरे, ग्राहक क्रमांक 57375, राहणार चंद्रपूर, ऑफिस प्लाय कपाटचे विजेते. नवव्या क्रमांकावर काच शेगडी 3 बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
प्रीतम प्रमोद पोगडे, ग्राहक क्रमांक 57185, राहणार टाकळी, काच शेगडी तीन बर्नरचे पहिले विजेते. इनाया मोहसिन शेख, ग्राहक क्रमांक 57702, राहणार घुग्घुस, काच शेगडी तीन बर्नरचे दुसरे विजेते. 10व्या क्रमांकावर काच शेगडी दोन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अजय विठ्ठल गजबे, ग्राहक क्रमांक 56025, राहणार देवाडा, काच शेगडी दोन बर्नरचे पहिले विजेते. वंशिका संतोष ढोके, ग्राहक क्रमांक 56257, राहणार आंबी, काच शेगडी दोन बर्नरचे दुसरे विजेते. 11व्या क्रमांकावर स्टील शेगडी तीन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. गणेश कांबळे, ग्राहक क्रमांक 58464, राहणार पाटाला, स्टील शेगडी तीन बर्नरचे पहिले विजेते. मेघा संजय नरडे, ग्राहक क्रमांक 55923, राहणार नागपूर, स्टील शेगडी तीन बर्नरचे दुसरे विजेते. 12व्या क्रमांकावर स्टील शेगडी दोन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होते. जयश्री प्रफुल्ल काळे, ग्राहक क्रमांक 56632, राहणार मुकुटबन, स्टील शेगडी दोन बर्नरचे पहिले विजेते. पूजा विलास खंगार, ग्राहक क्रमांक 56502, राहणार मसाळा, स्टील शेगडी दोन बर्नरचे दुसरे विजेते.
13व्या क्रमांकावर स्टील शेगडी सिंगलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सीमा उत्तम देरकर, ग्राहक क्रमांक 58195, राहणार आमडी, सिंगल शेगडीचे पहिले विजेते. अंकिता पुरमदास गोहोकार, ग्राहक क्रमांक 58262, राहणार डोंगरगाव, सिंगल शेगडीचे दुसरे विजेते. भारती पारखी, ग्राहक क्रमांक 55781, राहणार गाडेगाव, सिंगल शेगडीचे तिसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 20 जून 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 10व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 19 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/2 मधील आहे, शुक्रवारचा आहे. रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.